सन दोन हजार नऊ मध्ये कंधार लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं म्हणून मी असेल, भगवान राठोड, आमची सर्व सहकारी यांनी सगळ्या बँकेवर त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्याचप्रमाणे कापसी येथील बँकेमध्ये आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये राजकीय द्वेषापोटी आमच्यावर त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. रिव्हॉल्वर लावल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. तीनशे सात आर्म ऍक्ट लावून माझ्यासहित सर्व कार्यकर्त्यांना त्या वेळेस त्या ठिकाणी जेल झाली होती आणि पंधरा वर्षानंतर आज कंधार माननीय न्यायालयाने या ठिकाणी आमच्या सर्वांची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
आज जिल्हा सत्र न्यायालय कंधारने माझ्यासह शिवाभाऊ नरंगले, आमचे प्रकाश रा- अ, मोरे, श्रीराम जाधव, मियाबाई शेख, गोविंद गर्जे, श्रीराम जाधवसह आमचे सर्व बारा पदाधिकारी कार्यकर्त्यांना कंधार न्यायालयाने आज एका प्रकरणामध्ये या ठिकाणी निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार नऊ मध्ये कंधार लोहा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या विषयी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक आंदोलन करणारे ही टीम कापसी बँकेवर पीक कर्ज वाटप करण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि त्या तत्कालीन त्या ठिकाणी ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि चुकीच्या पद्धतीनं खोटे गुन्हे त्यावेळेच्या बँकेनी अ, बँकेच्या मॅनेजरनी आमच्यावर दाखल केले होते. परंतु तब्बल पंधरा वर्षांनी या प्रकरणामध्ये कंधार जिल्हा सत्र न्यायालयाने आज आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. या प्रकरणी फक्त आज या क्षणावर सर्व कार्यकर्ते आम्ही सर्वजण अ, आनंदी आहोत. न्यायालयावर आमचा भरोसा आहे. शेतकऱ्यांसाठी केलेलं आंदोलन, त्यावेळेसची ती परिस्थिती अ, अ, आणि दाखल झालेले खोटे गुन्हे यामध्ये आम्हाला गेल्या पंधरा वर्षापासून या प्रकरणामध्ये अनेक जणांना, आमच्या सहकाऱ्यांना मानसिक त्रास झाला. परंतु अ, सत्याचा कधी विजय होत असतो आणि खोटा गुन्हा हा खोटा ठरला. त्यावेळेस आम्हाला एक महिनाभर जे अ, जामीन झाली नव्हती, अनेक त्या प्रकरणामध्ये मानसिक त्रास झाला. परंतु शेतकऱ्यांच्या बाजूने केलेल्या आंदोलनाचा आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं निर्दोष मुक्तता झाल्याच्या नंतर आम्हाला सर्वांना या ठिकाणी आनंद आहे.